तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महायुती आणि महाविकास आघाडीच्याही एकसंधतेवर प्रश्नचिन्हच. पडघम वाजले, चित्र अस्पष्ट. मिनी विधानसभेआधी रंगणार राजकीय फड. कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत नेत्यांच्या भूमिकेकडे लक्ष. मुंबईत वाढलेले 10 लाख मतदार कोणाच्या बाजूने जाणार? राज्यात 17 जूनपर्यंत वादळी वारे, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस. शनिवारपासून मान्सून सक्रिय होणार. ऐन जूनमध्ये उन्हाचा कडाका. कोल्हापूर, सांगली, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. मराठा विद्यार्थ्यांना SEBC प्रवर्गातच शैक्षणिक प्रवेश, आरक्षण स्थगिती देण्यास हायकोर्टाचा नकार. पुढील सुनावणी आता 18 जुलैला होणार. पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच. राज्यात 2024च्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 8,063 कोटी 56 लाख रुपयांचा एकूण पीक विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार होता. स्थानिक निवडणुका महायुती म्हणून लढू, शक्य नसेल तेथे मैत्रीपूर्व लढती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली. बार्शी तालुक्यात पीक विम्याचे कार्यालय फोडले, पैसे मिळण्याची अनियमितता, शेतकरी संघटनेचे आंदोलन. नारायण राणेंनी टोचले मुलाचे कान, बाप म्हटल्यावरून उठले चर्चेचे रान. मुख्यमंत्री कोणाचा बाप नसतो, मी नितेशला समज दिली, नारायण राणे यांचं वक्तव्य. तर महाराष्ट्रातील मंत्र्यांना भरसभेत तुडवा, शेतकरी प्रश्नावरून राजू शेट्टी आक्रमक. शेतकरी नेते राजू शेट्टी सरकारविरोधात आक्रमक झाले आहेत. त्यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. त्यांनी हे सरकार इंग्रजांपेक्षाही अत्यंत भयानक अशा शब्दात टीका केली आहे. मोदी सरकारच्या 11 वर्षात 33 गंभीर चुका, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा आरोप. सरकारने जनतेला फसवले. बियाणे घरात ठेवल्याने शेतकऱ्याच्या घरावर छापा, सदाभाऊ खोत यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. नागपूर जिल्ह्यातील बिडगाव येथे शेतकरी रमेश घाटोडे यांच्या निवासस्थानी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अचानक छापा घालून STBT बियाणे जप्त केले. तसेच त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. यवतमाळ जिल्ह्यात वादळी पावसाचा कहर सुरूच. झाड पडून एकाचा मृत्यू तर 5 जण गंभीर जखमी. 1815 घरे व गोठ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पंढरीच्या वाटेत दर 5 किलोमीटरवर आपला दवाखाना आणि 10 खाटांचे ICU. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. 12 लाख वारकरी 1079 दिंड्यांमध्ये चालणार.
योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं सरकार कधीच म्हटलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. आपल्याकडे कोणालाही कायदा हातात घेता येत नाही. संविधानाने हे राज्य आणि देश चालतो, असं तुडवा मारा ठोका असं चालणार नाही, असं अजित पवार यावेळी म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यातील 169 गावांना पुराचा धोका, 53 गावे अतिसंवेदनशील तर 166 गावे संवेदनशील. आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज. रावेर तालुक्यात शेतकऱ्यांचा महामार्गाला विरोध. सुपीक जमीन भूसंपादित होण्याची भीती असल्याने रावेर तालुक्यातून शेतकऱ्यांचा विरोध. कळमनुरी आणि वसमतला वादळाचा जोरदार तडाखा, 920 हेक्टर फळबागांचे नुकसान, घरांचे छप्पर उडाले. घरकुलाचे मोफत वाळू धोरण म्हणजे जणू लबाडाचे आमंत्रण. पास मिळाले मात्र वाळू नाही. 600 रुपयांच्या वाळूसाठी मोजा 10,000. भीक नको पण कुत्रावर अशी निर्माण झाली स्थिती. लॉटरी पद्धत बंद केल्याने घोटाळ्यांसाठी रान मोकळे. प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य असे धोरण स्वीकारल्याने डीलर मंडळींचे फावल्याचे अगोदरच अर्ज करून प्रस्ताव बिनबोभाट मंजूर होणार असे सूत्रांचे म्हणणे आहे. पुरंदर तालुक्यातील 1505 शेतकऱ्यांचे 443 हेक्टर पिकांचे नुकसान. मान्सूनपूर्व पावसाने 33% अधिक बाधित क्षेत्राचे पंचनामे. भंडारा जिल्ह्यात 14,000 शेतकऱ्यांचे 147 कोटींचे चुकारे अडले. रब्बी 6,42,810 क्विंटल धानाची खरेदी झाली. मारेगाव तालुक्यात वादळाचा कहर, उडाली दानादान. 47 तासांपासून अनेक गावे अंधारात. जनजीवन विस्कळीत. वीज खांबावर झाडे कोसळली, घरावरील छते उडाली, नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. गवंडी अभावी 4000 घरकुलांचे बांधकाम रखडले. तळोदा तालुका गवंडीसाठी तळोदा तालुक्यातील घरकुल लाभार्थी भटकतायत गावोगावी. दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्याचे अनुदान मिळावे मागणी. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा, मात्र देवेंद्र फडणवीसांनी गेम फिरवला. राज ठाकरेंसोबत ताज लँड्स हॉटेलमध्ये भेट. मुंबईत आज सकाळी एका हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्याची माहिती समोर येत आहे. अलमिट्टीची उंची कोणत्याही स्थितीत वाढू देणार नाही, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची ग्वाही. पुराचे 55 TMC पाणी वळवणार. अमरवेल खूपच लागट, पीक करील फस्त. द्विदल पिकांसह तणावरही मोठा उपद्रव. नियंत्रणासाठी सामूहिक उपाययोजनांची गरज. हिंगोली जिल्ह्यात 4 तहसीलवर धडकला बैलगाडी मोर्चा. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यात यावे, विविध मागण्यांचे तहसीलदारांना निवेदन. क्या हुआ तेरा वादा म्हणत उबाठाचे आंदोलन.
पैसे थकवणाऱ्यांचे परवाने निलंबित करा, माणिकराव कोकाटे यांचे आदेश. शेतकऱ्यांनी कष्ट करून माल पिकवायचा, तो व्यापाऱ्यांना विकायचा आणि व्यापाऱ्याने पैसे द्यायचे नाहीत हे चालणार नाही. शेतकऱ्यांचे थकीत पैसे 8 दिवसात मिळालेच पाहिजेत. एकीकडे बाजारात शेतमालाला चांगला पैसा मिळत नाही. मुख्यमंत्री होणे गुलाबी जॅकेट घातल्या एवढे सोपे नाही, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका. उमरी तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे मिळणार 119 कोटी रुपये, 15 जूनपर्यंत वाटप होणार, डॉक्टर भगवान मनूरकर यांची माहिती. नागरिकांनो, वीज कडाडल्यास मोबाईल दूर ठेवा, लोखंडी वस्तूंचा आश्रय टाळा. आकाशात विजांचा कडकडाट होत असल्यास पाण्याचे नळ, फ्रीज, टेलिफोन यांना स्पर्श करू नये. बाहेर असाल तर भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल तात्काळ बंद करावा, विजेच्या खांबाजवळ उभे राहू नये. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची दाट शक्यता, बारामतीमध्ये मोठी राजकीय घडामोड. दुरावलेले पवार काका पुतणे देखील आज एकत्र येणार का याची देखील जोरदार चर्चा सुरू आहे आणि या दरम्यान एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. वारकऱ्यांना गावातूनच एसटी, महाराष्ट्र राज्य परिवहनकडून 5000 बसचे नियोजन. यंदाच्या आषाढी वारीसाठी अंदाजे 15 लाख भाविक येतील असा पोलिसांचा अंदाज आहे. वारीच्या निमित्ताने पंढरीत 15,000हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे आणि याशिवाय ड्रोनद्वारे देखील गर्दीवर नियंत्रणाचे नियोजन असणार आहे. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.